हाय, नमस्कार. मी अतिशा लाड, Rajshri marathi तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. ज्येष्ठ दिवंगत अभिनेते रवींद्र महाजनी यांच्या पत्नी आणि आपल्या सर्वांचा लाडका अभिनेता gashmeer mahajani याची आई म्हणजेच माधवी रवींद्र महाजनी यांनी पुस्तक प्रकाशित केलं, त्याचं नाव आहे चौथा अंक. आणि गश्मीर नेहमीच म्हणत आला की माझी आई माझ्या पाठीशी नेहमी होती, पण आज तो त्याच्या आईच्या पाठीशी आहे असं म्हणायला हरकत नाही आहे. तर दोघंही आपल्यासोबत आहेत. खूप स्वागत दोघांचं Rajshri मराठीमध्ये. कसे आहात?
Thank you. एकदम मजेत, एकदम मजेत. आनंदाचा क्षण आहे, खूप मोठा दिवस आहे. माझा छोटा मुलगा आहे व्योम, तिचा नातू. सो त्याला सकाळपासून सांगत आलो आहे की आज आई, मुंबईपासून येतानाच आम्ही सांगत आलो की आज आजीचा big day, big day, big day, कारण तिचं आत्मचरित्र प्रकाशित होतं आहे. सो मोठा दिवस आहे आमच्याकरता.
खरं, पण आज आई तुम्हाला पहिल्यांदा आपली भेट होते, खूप छान वाटते भेटून आणि अशा निमित्ताने भेटतोय त्यासाठी जरा एक्स्ट्रा छान वाटतंय. गश्मीरशी आम्ही नेहमी भेटत असतो, पण तो नेहमीच म्हणत आला की आईने मला खूप सपोर्ट केला आहे. पण आज जेव्हा लेकाची धावपळ सुरू आहे कार्यक्रमासाठी, कसं वाटतंय का आईला आणि सपोर्ट करायला उभा आहे?
छान वाटतंय आणि तो नेहमीच माझ्या पाठीशी उभा राहिला आणि तो माझ्या पाठीशी होता आणि माझं सगळं त्यांनी ह्याच्यात आणलं, त्यामुळे मी आज अशी उभी आहे, नाही तर मला शक्य नव्हतं हे सगळं करणं.
पण सुरुवात कशी झाली होती चौथा अंक, आणि चौथा अंक हे नाव असावं हे कुठून ह्याची सुरुवात झाली?
चौथा अंक हे नाव गश्मीरनीच सुचवलं. बरीच नावं सुचवली होती, पण हे नाव सगळ्यांना खूप आवडलं आणि त्या ह्याच्यासाठी योग्य वाटलं ते जे काय लिहिलं आहे त्याच्यासाठी. कारण तू सांगशील का मी सांग?
हो, बेसिकली चौथा अंक का, तर मी तिच्याशीच डिस्कस केलं. मी म्हणलं की अगं युजली नाटक आपण पाहतो ते 3 अंकाचं नाटक असतं आणि त्या 3 अंकांमध्ये जो कलाकार असतो त्याची एक प्रतिमा आपल्या मनात तयार होते. एक आदर्श पती, एक आदर्श पिता, एक आदर्श पुत्र असं नाटकात दाखवलं जातं. आदर्श भाऊ किंवा बहीण, पत्नी, माता असं सगळं दाखवतं. सो ती एक आदर्श अशी भूमिका घेऊन आपण घरी जातो पुन्हा, आणि मग आपल्याचप्रमाणे तो कलाकार त्याच्या घरी जातो आणि मग त्याच्या आयुष्याचा चौथा अंक जो सुरू होतो तो त्याच्या कौटुंबिक आयुष्याचा असतो. सो त्यामुळे हिच्या आयुष्याचा हा चौथा अंक म्हणायला हरकत नाही, कारण ऑब्व्हियसली हे आत्मचरित्र हे तिचं आत्मचरित्र, त्यामुळे तिच्या बालपणीपासनं तिची जडणघडण कशी झाली, तिचे विचार काय होते, मग बाबा आयुष्यात कसे आले आणि मग पुढचा प्रवास कसा झाला. सो ह्या सगळ्याच गोष्टी कव्हर केल्या आहेत. इनफॅक्ट पुस्तकाची जी प्रस्तावना आहे ती मी आज वाचून दाखवणार आहे आतमध्ये. त्यामध्ये खूप छानरित्या एक्सप्लेन होईल लोकांना, त्यांना कळेल की चौथा अंक हे नाव का ठेवलं गेलं आहे.
क्या बात आहे. पण आता मधला काळ जो होता म्हणजे बाबांच्या जाण्यानंतर तो एक डिफिकल्ट फेज होता आणि बऱ्याच मुलाखतींमध्ये तू परखडपणे तुझी मतं मांडलीत आणि असं नाही की तू काही लपवलंयस किंवा काही, तुला जे वाटतं ते तू जे खरं आहे ते तू सांगत गेलास.
जे खरं आहे.
पण आता जेव्हा पुस्तक येते आणि त्याच्यामार्फत लोकांना कळणार आहे हे कितपत आणि थॉट आणि केव्हापासून लिहायला सुरुवात केली होती एकंदरीत त्या पुस्तकाला?
लिहायला 1.5 वर्षापासूनच सुरुवात केली होती आणि असं अचानक घडेल ही कल्पनाही नव्हती तेव्हा. त्यामुळे पुस्तक पूर्ण झालं हे नंतर झालं त्यांच्या याच्यानंतर, त्यामुळे त्याच्यात थोडं नंतर आम्ही ॲड केलं की नंतर माझ्या भावना काय ते झाल्यावर, त्या पण आम्ही त्या पुस्तकात नंतर मांडल्या.
पण बेसिकली हेतू ऑडियन्सचा क्लिअर असावा पुस्तक उचलताना. चुकीच्या हेतूनी पुस्तक उचलून असं नका समजू की ही घटना घडल्यानंतर मग काहीतरी पटकन तुम्हाला चवीनी वाचायला मिळावं म्हणून काही गॉसिप नाही लिहिली आहे ह्याच्यामध्ये. हे तिचं आत्मचरित्र आणि तयार हे ह्या वर्षीच्या एप्रिलमध्येच झालं होतं आणि त्यानंतर मग बाबांचं निधन झालं आणि मग आम्ही ते बाजूला ठेवलं कारण तीच कोसळून पडली आणि मग त्यातनं बाहेर पडायचा एक वेगळा प्रवास सुरू झाला. सो आता त्यातनं पूर्णपणे ती आता परत उभी आहे स्वतःच्या पायावर ठणठणीत हे दिसल्यावरती मग असं झालं की आता आपण थोडीशी ॲडिशन करू, कारण ही अचानक घटना घडली, ह्याबद्दल आपण पुस्तकात नव्हतं लिहिलं. सो त्याचं थोडंसं एक त्याला एक क्लोजर देऊ आणि बाकी पुस्तक जसं आहे तसंच आपण छापून आणू बाहेर.
तू एका मुलाखतीमध्ये म्हणाला होतास की बाबा सगळं स्वतःचं स्वतः करायचं आहे. तर आई, आज गश्मीरमध्ये अशा कोणत्या क्वालिटीज आहेत आणि ह्यात त्या नमूद आहेत का?
काय सांगू सांगू खरं खरं?
<laughs> नाही, आदर्श प्रतिमाच असू दे <laughs> लोकांच्या मनात.
थोडं सिनॉप्सिस आम्हाला.
नाही नाही, स्वतःच स्वतः रवी तर खूपच, म्हणजे मी चहा करायला उठले तरी म्हणायचा मी करतो थांब, आणि मला सकाळचा पहिला चहा रवी करून द्यायचा. आता रवीच्या बाबतीत मी चांगले आणि वाईट दोन्ही पण माझ्या हे लिहिलेले आहेत, पण त्याच्यात त्याला काय वाईटपणा देण्यासाठी किंवा असं नाही, माझं मन मी मोकळं केलं आहे सगळ्या प्रेक्षकांसमोर, रसिक यांच्या वाचकांसमोर. तर त्याचा कुठला गैरअर्थ काढला जाऊ नये एवढीच माझी इच्छा आहे की जे जे घडत गेलं ते सत्य लिहिलं आहे, त्याला काहीतरी वेगळं स्वरूप देऊन लिहिण्यात काही मजा नव्हती, मग ते खरं झालं नसतं. आणि माझे दुःखाचे क्षण त्याच्याबरोबरचे आणि हे जसे मांडलेत तसेच त्यांनी मला दिलेला भरपूर आनंदसुद्धा ह्याच्यात मी मांडलेला आहे की आम्ही कसं एन्जॉय केलं वगैरे. आणि 10वीपासून मी त्याला ओळखायचं आहे. 11वी 12वीमध्ये आमचं ठरलं की आपण लग्न करायचं, तेव्हापासूनचं सगळं लिहिलं आहे मी.
मला असं वाटतं की ही क्लॅरिटी ऑफ थॉट्स आणि ती मेच्युरिटी येणं प्रत्येकाला गरजेचं आहे, कारण का किती तो भाग आपण कुरवाळत बसणार किंवा त्याच्यावर किती आपण गिरवत बसणार, त्यापेक्षा जर अशा रीतीने काही आम्हाला जाणून घ्यायला मिळतंय तर ते आम्हाला सगळ्यांना नक्की आवडेल. पण गश्मीर, एक मुलगा म्हणून, एक नवरा आणि एक बाबा म्हणून सुद्धा तो फेज तुझ्यासाठी कठीण गेला असणार आहे. तू कसं ओव्हरकम केलंस त्या फेजमध्ये आणि काय भावना होत्या तुझ्या?
ओव्हरकम करण्याला काही ऑप्शन नव्हतं. परिवार घेऊन जेव्हा तुम्ही पुढे जात असता तेव्हा अशी घटना घडली आणि सगळेच परिवारात जर का खूप डिस्टर्ब्ड असतील आणि एस्पेशली आई, तर अशा वेळेस जर का मी माझं डोकं धरून कोसळून खालती पडलो तर मग बाकी लोकं कसे पुढे जाणार आहेत? त्यांना धैर्य, त्यांना तिकडे संयम बाळगणं फार कठीण असलं तरी सुद्धा ते करावं लागतं. सो ऑप्शन नव्हता. तू रिकवर किती झाला विचारलं तर मला नाही वाटत ही एक अशी घटना आहे ज्यातनं कधी कोणी रिकवर होऊ शकतं पूर्णपणे. ती कुठल्या ना कुठल्या अंशाने तुमच्यामध्ये सतत राहते. ती माझ्या कामात पण पुढच्या रिफ्लेक्ट करणार आहे. जे जे तुम्ही ट्रॉमाज फेस करता आत्तापर्यंतच्या माझ्या कामात मी लहानपणापासून जे अनुभवलं आहे, जे जगलो आहे ते माझ्या कामात रिफ्लेक्ट करतं. हा एक अजून अनुभव मोठा जोडला गेला त्याला, सो ते पुढच्या माझ्या कामातनं रिफ्लेक्ट होईल.
सो पण ते जबाबदारीने स्वतःमध्ये पाळून ठेवणं आणि त्यातनं शिकणं, त्यात काही चुका घडल्या असतील, काही विचित्र गोष्टी आपल्या आजूबाजूला घडल्या असतील, काही लोकांचे खरे चेहरे आपल्यासमोर आले असतील जे आपल्याला वाटत नव्हतं की असे आहेत, पण त्यांच्या रिॲक्शन्स पाहून अचानक जाणवलं असेल की अरे ह्या व्यक्तीकडनं हे अपेक्षित नव्हतं आत्ता. सो हे सगळं अनुभव आहे आणि त्यातनं रिकवर मला नाही वाटत मी माझ्या लहानपणीच्या पण काही घटना घडल्या त्यातनं मला नाही वाटत अजूनही रिकवर झालो आहे, पण त्या पाळून ठेवायच्या आपल्या आतमध्ये आणि त्याला सकारात्मकरित्या आपल्या कामामध्ये बाहेर आणायचं, एवढंच आपण करू शकतो.
अगदी खरं. आणि आई, तुम्ही सगळ्या ह्याच्यामध्ये तुमची जर्नी मांडली आहे आणि तुम्ही जे संस्कार गश्मीरवर केलेत तेच व्योमवर सुद्धा होत आहेत. आम्ही त्याचा व्हिडिओ पाहिला हनुमान बनलेला <laughs> आणि तो श्लोकही म्हणत असतो, बरेच काय काय करत असतो आणि
हो, हनुमानजी, हो, ते सगळे माझी बायको आणि माझी आई असं शिकवतात त्याला श्लोक वगैरे. सो आम्ही ते आमचा जो आध्यात्मिक बाजू आहे ती त्याच्यामध्ये आणायचं आणि आपलं कल्चर आपलं ते आम्ही त्याच्यात पेरतोय.
आम्ही सगळे एन्जॉय करतो त्याचे व्हिडिओज आणि खूप शुभेच्छा तुम्हाला या पुस्तकासाठी.
<laughs>
आणि मी सुद्धा एक वन गोमध्ये वाचणार आहे हे पुस्तक आणि खूप एक्सायटेड आहे मी.
जरूर.
खूप शुभेच्छा आणि गश्मीर असाच आम्हा सगळ्यांना एंटरटेन करत राहा आणि जसं छान आहे तसं छान राहा. Thank you so.
Thank you, thank you so much, thank you आल्याबद्दल.